महसूल विभाग लोकाभिमुख करण्यासाठी Chandrashekhar Bawankule यांनी प्रस्ताव ठेवलाय. पंधरा जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची कार्यालयं सुरू करण्यासंदर्भातला हा प्रस्ताव आहे. मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी हा प्रस्ताव मांडलाय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये प्रस्तावावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ते चर्चा सुद्धा करणार आहेत. प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याशी पुन्हा एकदा आपण बोलूयात याबाबत. सुशांत, ही जी पंधरा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची कार्यालय सुरू करण्याचा जिल्ह्यांमधला प्रस्ताव आहे, काय नेमका त्याचा परिणाम होऊ शकतो?
ते आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थाने महसूल विभागाचे अनेक प्रश्न असतात, गाव पातळीवर खरं तर हे विषय असतात आणि नागरिकांना त्यासाठी खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं असेल तर मंत्रालयात यावं लागतं.
हम्म
मात्र आता पंधरा अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय जी आहे ती स्थापन करण्यात आली, त्यामुळे एक लोकाभिमुख जे काही निर्णय असतील ते त्या ठिकाणी घेतले जाऊ शकतात, लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या जाऊ शकतात. कारण आपण जर बघितलं असेल तर अनेक प्रश्न आहेत महसुलाबाबतचे आणि त्यांचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागतो. कुठेतरी मागील काही दिवसांपासूनच Chandrashekhar Bawankule हे महसुलाबाबत वेगळे निर्णय घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
अधिकाऱ्यांवर देखील एक लक्ष ठेवण्याचा खरं तर हा प्रयत्न असेल आणि त्याचमुळे यामुळे कुठेतरी महसुलात देखील वाढ होईल आणि लोकांचे जे प्रश्न असतील ते सोडवले जातील आणि यासाठी ही पंधरा अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे ते तयार केले जाणार आहेत. आणि अर्थातच आपण जर बघितलं असेल तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी देखील एक बैठक झालेली आहे आणि बैठकीत चर्चा झाली की कशा पद्धतीचं कामाचं स्वरूप असेल याचा आढावा देखील या बैठकीत घेण्यात आला.
जी जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.